आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आज संपली. या अर्जांची उद्या छाननी होईल आणि सोमवारपर्यंत अर्ज मागे घेता येतील. या टप्प्यात राज्यातील 13 जागांचा समावेश आहे. मुंबईतील सर्व 6 जागा, ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या लोकसभा मतदारसंघात 20 मे रोजी मतदान होईल. हा राज्यातील लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील मतदानासाठी सर्वच पक्षांचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. काँग्रेसचे माजी नेते संजय निरुपम यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या आणखी काही कार्यकर्त्यांसह निरुपम यांनी पक्षप्रवेश केला. गेल्या 19 वर्षांपासून काँग्रेसच्या विविध पदांवर काम केलेल्या निरुपम यांना गेल्या महिन्यात पक्षविरोधी कृती केल्याचा ठपका ठेवून पक्षातून निष्कासित करण्यात आलं होतं. इंडिया आघाडीचं सरकार येताच जातीय जनगणना करून आरक्षणाची 50% मर्यादा हटवणार असल्याचं आश्वासन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुण्यातील जाहीर सभेत दिलं. जातनिहाय जनगणनेच्या आकड्यांच्या आधारे मराठा, धनगर आणि इतर छोट्या जातींच्या आरक्षणातील भागीदारी वाढवणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. मुंबई शेअर बाजारात आज चौफेर विक्रीचं वातावरण राहिल्यामुळे निर्देशांकात मोठी घसरण झाली. सुरुवातीच्या कामकाजात राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं सर्वकालिक उच्चांकाची नोंद केली, मात्र नंतर नफा वसुलीमुळे बाजारात घसरण झाली. दिवसभरात सेन्सेक्सनं 1627 अंकांची तर निफ्टीनं 464 अंकांची घसरण नोंदवली. मुंबईच्या सुषमा स्वराज रुग्णालयात प्रसूतीच्या वेळी वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे एका महिलेचा अर्भकासह मृत्यू झाल्याप्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगानं राज्य सरकारकडून अहवाल मागवलाय. या रुग्णालयात एका महिलेची प्रसूती सिझेरियन पद्धतीने होत असताना वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे विजेरीच्या उजेडात शस्त्रक्रिया करावी लागली. त्यानंतर गुंतागुंत निर्माण होऊन महिलेचा अपत्यासह मृत्यू झाला. आगामी 5 दिवस राज्यासह विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. गेल्या 24 तासात विदर्भात सर्वाधिक तापमान चंद्रपूर इथे 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. तापमानात 2 ते 3 अंशांची वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उद्या आणि परवा येलो अलर्ट जारी करीत उष्णतेच्या लहरीचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.